श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उठोनिय प्रातःकाळी तुळस वंदावी माऊली, तुळस संतांची सावली, मुकुटे वाहिले विष्णूने. तुळस ज्याचे दारी लक्ष्मी वसे त्याच्या घरी, येऊनी श्रीहरी क्रीडा करी स्वानंदे. तुळशी विना ज्याचे घर ते तव जाणावे अघोर, तेथे वसती यमकिंकर आज्ञा आहे म्हणोनी. तुलसी वृंदावन ज्याचे घरी त्यासे प्रसन्न श्रीहरी, तुळशी वृंदावन जे करी प्रदक्षिणा जन्म मरण त्यांना नाही नामा म्हणे. तर याचा अर्थ असा होतो की ज्या घरामध्ये, ज्या घराच्या अंगणामध्ये तुळस नाही तर ते घर अघोर मानलं जातं, भयंकर मानलं जातं. त्या घरामध्ये, त्या ठिकाणी यमदूतांचे वास्तव्य असते. ते ईश्वराची आज्ञा म्हणून आणि त्यांच्या घरामध्ये, अंगणामध्ये तुळशी वृंदावन आहे तर त्यांच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची नेहमी कृपा राहते. ज्या घरामध्ये सकाळी तुळशीची पूजा होते, तुळशीला प्रदक्षिणा घातल्या जातात, तर त्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही. त्या कुटुंबावर, घरावर नेहमी लक्ष्मी मातेची कृपा, आशीर्वाद असतो आणि त्या घरामध्ये नेहमी भरभराटी झालेली दिसते. तुळशी माता ही लक्ष्मी मातेचे स्वरूप असल्यामुळे असं म्हणतात की त्यांच्या घरी असे तुळस, त्यांच्या घरी लक्ष्मी पाणी भरे. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या अंगणामध्ये तुळस ही असायलाच हवी. बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुळशीच्या एका काडीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. म्हणजेच आपल्या अंगणातील सुकलेली तुळस फेकून न देता तर त्या सुकलेल्या वाळलेल्या तुळशीच्या काडीचा आपण कशा प्रकारे उपयोग किंवा करू शकतो, जेणेकरून या तुळशीची आपल्यावरती, कुटुंबावरती आपल्या सदैव नेहमी आशीर्वाद राहतील आणि तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमी पडणार नाही, आपल्या घराची भरभराट होईल. आणि म्हणूनच आपल्या अंगणातील तुळस जर सुकली असेल तर ती फेकून न देता आपण त्याचा एक प्रभावी उपाय करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. तर बघा, तुळशीचा उपाय कसा करायचा आहे हे आता आपण पाहूया. ही तुळशीची वाळलेली जी काडी ती कुठे ठेवायची आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो, कमेंटमध्ये व्हिडिओ आवडला की नाही हे सांगायला विसरू नका. बघा, तुम्ही जर मला कमेंट केल्या तर मला अजून काम करायला उत्साह मिळेल. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आपल्या अंगणातील तुळशीला रोज जल अर्पण करतो, रोज तिची पूजा करतो, तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करतो, परंतु आपण कितीही तिची काळजी घेतली तर कधीकधी आपल्या अंगणातील तुळस ही सुकून जाते किंवा कोरडी पडते. अशा वेळी आपण काय करावं की आपल्याला समजत नाही. तसं तर आपल्या अंगणामध्ये वाळलेली सुकलेली तुळस ठेवू नये असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला लगेचच ती तुळस तिथून काढायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला तुळशीचे नवीन रोप आणून लावायचे आहे. आणि जर तुळस खालच्या बाजूला हिरवी असेल आणि वरच्या बाजूनी तुळशीच्या काड्या सुकल्या असतील तर कोरड्या पडल्या असतील तर त्या आपल्याला सर्व काड्या एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आपण काहीही झाले तरी ही वाळलेली तुळस काढून टाकायची नाही किंवा नदीमध्ये विसर्जित करायची नाही, कारण तुळस ही लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे. आता बघा, या तुळशीच्या वाळलेल्या काड्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर या काड्या उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला या काड्यांची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तुम्हाला अशा प्रकारे शक्य होईल त्याचप्रमाणे मग तुम्ही मिक्सरमधून देखील बारीक पावडर करून घेऊ शकता आणि त्यानंतर ती पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि नंतर बारीक चाळून घेतलेली तुळशीची पावडर एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आहे. आणि सकाळी दररोज देवपूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णूंना, त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान बाळकृष्णांची मूर्ती असते, त्या बाळकृष्णांच्या मूर्तीला तुळशीच्या काड्यांची आपण जी पावडर तयार केलेली आहे ती टिळा लावायची. भगवान श्री हरी विष्णूंच्या मूर्तीला आणि बाळकृष्णांच्या मूर्तीला आपल्याला दररोज देवपूजा करताना हा जो तुळशीचा टिळा आहे तो लावायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळशी माता ही भगवान श्री हरी विष्णूंची पत्नी असल्यामुळे आपल्याला दररोज सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णू आणि बाळकृष्ण यांना या तुळशीच्या पावडरचा टिळा लावायचा आहे, जेणेकरून आपल्यावर, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णूंची देखील आशीर्वाद राहतील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घराची भरभराट होईल आणि आपले भगवंत आपल्या पूजेचा स्वीकार करतील. आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे तुळशीचा टिळा त्यांना लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना सकाळी आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर या तुळशीच्या पावडरचा टिळा देखील तुम्ही लावू शकता. त्यामुळे आपलं मन शांत राहतं किंवा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि आपला आत्मविश्वास वाढीस लागतो. आपलं मन एकाग्र होतं, आपलं प्रत्येक कामामध्ये मन लागण्यास सुरुवात होते. आणि तुमच्याकडे जी तुळस आहे ती जर खूप मोठी असेल आणि तिची पावडर जर जास्त झाली असेल आणि तुमच्या कुटुंबामध्ये काही व्यक्तींना काही शारीरिक जर समस्या असतील, अडचणी असतील तर दररोज सकाळी या तुळशीच्या पावडरमध्ये मध मिक्स करून ग्रहण केलं तर नक्कीच त्याचा फायदा होतो. त्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक कोणतीही समस्या असेल, काहीही अडचणी असतील, शरीराच्या कोणत्याही भागांमध्ये काही त्रास असेल तर ते सर्व काही या तुळशीच्या पावडर आपण ग्रहण केल्यामुळे निघून जातील. त्याचबरोबर आपल्यामध्ये काही निगेटिव्हिटी किंवा जर कोणती नकारात्मकता असेल तर ती दूर होण्यास मदत होते. तर असा हा आपल्याला तुळशीच्या काड्यांचा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या कुटुंबावर सतत काही विघ्न, अडचणी, बाधा येत असतील तर तुम्ही सकाळी स्नान करतावेळी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीच्या वाळलेल्या काड्या टाकू शकता किंवा पावडर टाकू शकता. त्यासोबत तुळशीची 4 पाने देखील तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता आणि या पाण्याने तुम्ही स्नान करायचं आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये, तुमच्या घरामध्ये जे निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होईल. त्याचबरोबर जर एखाद्याने काही करणीबाधा केली असेल किंवा घरामध्ये नकारात्मकता पसरलेली आहे असे वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे किंवा स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये 2 ते 3 तुळशीच्या काड्या आणि 2-3 तुळशीची पाने टाकायची आहेत आणि रात्रभर हे पाणी असंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला आपण हे पाणी तयार केलेले आहे तर ते पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणताही कोपरा रिकामा राहणार नाही. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती आहे तर ती निघून जाणार आहे आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल किंवा सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीने देखील रोज संध्याकाळी झोपताना तुळशीची 4 पाने, तुळशीच्या 2-3 वाळलेल्या काड्या एका ग्लासमध्ये पाण्यात टाकून ठेवायच्या आहेत आणि दररोज सकाळी उपाशीपोटी हे पाणी प्यायचे आहे. त्यामुळे देखील आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा होणार आहे. तुमचे जे काही शारीरिक आजार आहेत तर त्यामुळे दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर तुम्ही खूप मेहनत करत असता, प्रयत्न करत असता तरी देखील तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सतत अडचणी येत असतात. म्हणावी अशी तुमची प्रगती होत नाही किंवा काही ना काही कारणामुळे आपल्या कुटुंबावर सतत अडचणी, विघ्न येत असतील तर आपल्याला तुळशीची 3 ते 4 पाने घ्यायची आहेत.
तुळशीच्या काड्या घ्यायच्या आहेत आणि 3 दिवस तुम्हाला हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि त्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी पूजेनंतर आपण ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही हे पाणी शिंपडू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर घराच्या आग्नेय कोपऱ्यात तुम्हाला तुळशीचे रोप लावायचे आहे आणि त्या तुळशीच्या रोपाला नियमित पाणी घालायचं आहे. तुळशीला आपल्याला नेहमी तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्या मुलीचा विवाह जमत नसेल तर तुमच्या मुलीला नियमित तुळशीला पाणी अर्पण करायला सांगा. त्यामुळे तुळशीला जल अर्पण केल्यानंतर तुमच्या मनातील इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये, कुटुंबामध्ये, व्यवसायामध्ये जर काही विघ्न अडचणी येत असतील तर शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असल्यामुळे तुम्हाला शुक्रवारी माता लक्ष्मीला मंजिरीसह तुळशी अर्पण करायच्या आहेत आणि शुक्रवारी माता लक्ष्मीला पांढरी मिठाई नैवेद्य स्वरूपात अर्पण करायची आहे. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला अर्पण केलेली मिठाई घरातील कुटुंबातील व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहण्यासाठी आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये विघ्न अडचणी येऊ नयेत आणि आपलं घर धनधान्याने भरावे यासाठी लाल रंगाचे वस्त्र घ्या. हा उपाय तुम्ही कधीही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता, कारण दोन्ही वार हे माता लक्ष्मीचे वार आहेत आणि त्या दिवशी तुम्हाला लाल रंगाच्या वस्त्रावरती तुळशीचे 4 ते 5 काड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ते माता लक्ष्मीसमोर ठेवून त्याची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर त्या तुळशीच्या काड्यांसोबत 2 अखंड लवंग देखील ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर त्याची विधिवत पूजा करायची आहे. धूप दीप दाखवायचा, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फूल अर्पण करायचं. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचं पठण करायचं आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील विघ्न दूर व्हावीत, आपल्या घराची भरभराट व्हावी, त्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर त्याची पोटली बांधून तुम्ही ती तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये ठेवू शकता. तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये देखील तुम्ही ही पोटली ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात ज्या तुळशीच्या वाळलेल्या काड्या टाकलेल्या आहेत त्या आंघोळीनंतर तुम्ही एका झाडाच्या कुंडीत टाकू शकता किंवा त्या काड्या साठवून तुम्ही नदीमध्ये देखील विसर्जित करू शकता, कारण तुळशी माता महालक्ष्मीचं स्वरूप आहे. त्यामुळे त्या काड्या तुम्हाला इकडे तिकडे कुठेही फेकून न देता योग्य त्या ठिकाणी विसर्जित करायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये धनधान्याचा साठा असतो, त्यामध्ये देखील तुम्ही या तुळशीच्या वाळलेल्या काड्या ठेवू शकता.
तुम्हाला आयुष्यभर धन आणि धान्याची कधीही कमतरता भासणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला या वाळलेल्या तुळशीच्या काड्यांचा उपयोग करून घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळवायचा आहे आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्यामध्ये वाढ करायची आहे. तसेच तुळशीची वाळलेल्या काड्यांची पावडर नेहमी तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद कायम राहील. बघा, हा आज जो मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे त्याच्यामध्ये जी तुम्हाला मी माहिती सांगितली ती जर तुम्हाला आवडली असेल, थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मला असेच तुमची साथ कायम राहू द्या, ज्यामुळे मला देखील काम करायला उत्साह येईल आणि मी असेच छान छान नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशा छानशा माहितीबरोबर नव्याने पुन्हा नवीन व्हिडिओवरती भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.